Prashant Koratkar याला जामीन मंजूर झालेला आहे आणि मला असं वाटते की केवळ तांत्रिक कायदेशीर विचार केला तर कोणत्या कलमांखाली प्रशांत कोरटकरला अटक झाली आणि त्याच्यामध्ये तीन वर्षापर्यंतची शिक्षा सगळ्या कलमांमध्ये आहे याचा विचार करून कदाचित न्यायालयाने जामीन दिलेला आहे. परंतु याबद्दल नक्कीच नाराजी व्यक्त करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटते की तपास पूर्ण झाला नाही असं वारंवार पोलिसांतर्फे सांगण्यात आलं, सरकारी वकिलांतर्फे सुद्धा ते सांगण्यात आलं आणि लेखी स्वरूपात सुद्धा कोर्टात देण्यात आलं. Prashant Koratkar हा वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि वेगवेगळ्या सहा शहरांमध्ये लपून बसला होता. त्याला कोणी कोणी मदत केली पळून जाण्यासाठी, ॲब्सकॉन्ड होण्यासाठी, त्या त्यांचे सगळ्यांचे चौकशी अहवाल तयार झालेले नाही. अशा परिस्थितीमध्ये आणि प्रशांत कोरटकरवर दोन वेळा न्यायालयीन परिसरामध्येच हल्ला झाला होता पोलिसांच्या ताब्यात असताना. त्यामुळे खरं तर जस्टिस कृष्णा अय्यर यांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा आरोपीची सुरक्षितता ही जास्त कारागृहामध्ये आहे आणि तपाससुद्धा पूर्ण व्हायचा आहे, साठ दिवसाचा जो मॅन्डेटरी पिरियड आहे ज्याच्यामध्ये तपास पूर्ण करणं आवश्यक आहे ते साठ दिवस अजून व्हायचे आहे, अशा पार्श्वभूमीवर जामीन दिला नसता तरी चाललं असतं असं हे प्रकरण होतं. पण आज प्रशांत कोरटकरला जामीन मंजूर झालेला आहे. कोणत्या अटींवर जामीन झाला असेल त्या सगळ्या अटींचं पालन त्यांनी केलं पाहिजे. त्यांनी एका जरी अटींचं पालन केलं नाही तरी त्याचा जामीन रद्द करण्याची प्रक्रिया सुरू करता येऊ शकते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.